सनातन हिंदू धर्म की, सियावर रामचंद्र की.
भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम. Bangladeशात होणारा हिंदूंवरती अत्याचार.
आज Pimpalnerमध्ये सकल हिंदू समाज आणि या पंचक्रोशीतले सगळे नागरिक ज्या निमित्ताने एकत्र झाले, जो निषेध करण्यासाठी आणि जे निवेदन देण्यासाठी एकत्र आलो, आज आहे राष्ट्रीय मानवाधिकार दिवसही आहे आणि जगामध्ये जिथं जिथं हिंदूंची गळचेपी होते, विशेषतः Bangladeशामध्ये होणारा अत्याचार, त्या ठिकाणी हिंदूंचा होणारा हा छळ आणि यावरती साधू संतांना होणारा तिथला त्रास, अनेक हिंदू संघटनांवर त्या ठिकाणी येणारी बंदी, याचा जाहीर निषेध करण्याच्या दृष्टीने Pimpalnerमधील आम्ही सगळे धर्माची सेवा करणारे आणि आपले सगळे सनातन हिंदू धर्मीय एकत्र होऊन माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याच्या दृष्टीने आलो. या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या निषेधाचा गावोगावी आता निषेध होणार आहे, त्याचा जागतिक परिणाम व्हावा आणि Bangladeशवर जागतिक दबाव वाढवून हिंदूंवर होणारे अत्याचार थांबले पाहिजेत, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि विविध माध्यमांच्या द्वारे, मीडियाच्या द्वारे सुद्धा याचा जास्तीत जास्त तीव्र निषेध सर्वत्र पोहोचणार आहे. आम्ही तो आज या ठिकाणी पोहोचवला आहे आणि सर्व माध्यमांना मी आवाहन करतो की आपण हा सर्व दूरपर्यंत विषय पोहोचवावा.
सध्या Bangladeशात आपल्या हिंदू धर्मावर, हिंदू धर्मियांवर अतोनात अत्याचार होत आहेत. तसंच तिथल्या साधू संतांना त्यांच्यावर आक्रमण होत आहे, त्यांना बंदीत घातलं जात आहे, अटक होते आणि त्याच्या विरोधात सगळ्यांनी हिंदूंनी एक होऊन त्याला प्रतिकार केला पाहिजे, त्या लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी आज आपण महाशय तहसीलदार साहेब Pimpalner यांना निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांनी एकजुटीने याचा विरोध केला पाहिजे आणि याचा निषेध केला पाहिजे.